नमस्कार मंडळी, तर आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे बा. तर आजच्या या व्हिडिओमध्ये एक सार्वकालिक असलेलं सत्य आणि तथ्य तुमच्यासोबत शेअर करायचं आहे बा. आणि मला असं वाटतंय की हे तथ्य सर्व लोकांना लागू होतं आहे आणि त्यामुळेच ते तुम्हाला तुमच्या जीवनात फायदेशीर ठरेल आणि म्हणूनच आजचा हा व्हिडिओ आहे पा. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी जे सत्य आणि तथ्य तुम्हाला सांगणार आहे हे मी माझ्या प्रत्यक्ष आयुष्यामध्ये अनुभवलेलं आहे आणि ते आपल्या जीवनावर कसा प्रभाव टाकतं, कसा परिणाम करतं हे मी तुम्हाला समजावून सांगणार आहे. चला तर मग आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळी, हे सत्य म्हणजे काय आहे, तर कोणत्याही गोष्टीचा अतिरेक आहे ना तो आपल्या जीवनावर प्रभाव करतो पहा. तर मंडळी, आता माझा अनुभव सांगतो पहा. तर माणसाला कसं राहतं, खाण्याची आवड असते पहा. हां, मग एखादा चांगला पदार्थ भेटला किंवा एखाद्या दिवशी चांगलं जेवण वगैरे असलं तर माणूस जेवतं. ठीक आहे, माणसाने जेवावं यात काही वाद नाही, पण माणसाने किती जेवावं यावर विचार करायला पाहिजे बरं का. आणि माझ्याकडून असं वारंवार झालेलं आहे या मागील आयुष्यामध्ये की एखादी गोष्ट चांगली वाटली, छान वाटली, मग खूप खायची, खूप पोट फुगस्तवर खायची. आणि हे खाल्ल्यानंतर होतं काय पहा की जर जेवणानंतर आपण बसून राहिलो आणि बसून आपलं काम असेल तर आपल्याला या गोष्टीचा त्रास होतो बा. त्रास कसा होतो, मला आता या सात आठ दिवसांमध्ये असा त्रास होता, अपचनाचा त्रास होता बा. कारण जेवण झालं की बसून राहायचं, ऑप्शन ट्रेडिंगमध्ये, शेअर मार्केटमध्ये त्या कॅन्डल्स कशा चालतात यावर लक्ष ठेवण्यासाठी एका जागेवर बसून राहावं लागतं. आणि यामुळं या अतिजेवणाचा आणि या रोजच्या कामाच्या शैलीचा परिणाम माझ्या आयुष्यावर झाला आणि सारखं अपचन होत होतं. संध्याकाळी झोपलं तर झोप व्यवस्थित येत नव्हती, का नव्हती येत तर पोट सारखं फुगलेलं राहायचं बा. आणि पोट फुगलेलं असल्यावर, आपल्याला अपचनाचा त्रास असल्यावर ज्यावेळेस इथं जठरामध्ये ॲसिड तयार होतं ते वरती येतं, वरती आलं का गळ्यामध्ये येतं. मग त्याचे त्रास कसे होते, कफ होतो, सर्दी होती, हां, आणि सारखं खाकरणं वगैरे ह्या स्वरूपाचा त्रास चालू होतो पा. आणि जर असं जर रोजच असेल तर या जगण्यामध्ये मजा येत नाही बा. हां, मग या अगोदरच्या आयुष्यामध्ये म्हणजे जुन्या काही वर्षांपूर्वी मला हाच अनुभव ज्यावेळेस येत होता तर त्यावेळेस मी माझ्यामध्ये काही सुधारणा केल्या नाहीत पहा. थोडाफार बदल करायचो आणि चाललंय पुढं बे एक बे आपलं असंच. पण आजच्या या वळणावर, आजच्या या वयाच्या परिस्थितीवर मला त्या गोष्टीचं महत्त्व प पटलेलं आहे की मला यावर काहीतरी उपचार करणं गरजेचं आहे. आणि उपचार काय करता येईल, तर कितीही चांगली गोष्ट असली, कितीही चांगलं अन्न असलं तरी ते प्रमाणात खायचं. हां, कारण जर आपण प्रमाणात खाल्लं, आपल्या पद्धतीने आपण जर व्यवस्थित राहिलं तर उद्याचा दिवस आपल्याला चांगल्या पद्धतीने जगता येतो बा.
जर सतत तुम्हाला असा अपचनाचा त्रास असेल, आरोग्याचा त्रास असेल, तर दुसरा जो जीव दिवस असतो पहा, त्या पुढचं जे आयुष्य असतं त्या आयुष्याचा आपल्याला आनंद व्यवस्थितपणे घेता येत नाही. हा माझ्या आयुष्यातील अनुभव आहे आणि या आठ दिवसांचा हा जास्त अनुभव होता. आणि यामधून काय सुधारणा करायची हे मी ठरवलेलं आहे. सुधारणा अशी करायची की या गोष्टीचा अतिरेक करायचा नाही. किती छान अन्न असू द्या पण प्रमाणात खायचं. आणि आत्ता सध्या तीन दिवसांपासून मी असं केलेलं आहे की एकच टाईम जेवतो, दिवसभर जेवतच नाही आणि संध्याकाळी जेवतो फक्त. तर असं माझं सध्याचं नियोजन आहे पहा. आणि हा माझा अनुभव होता, हा तुमच्यापर्यंत शेअर करावा असं मला वाटलं. कदाचित याचा फायदा तुम्हालाही होईल. आणि हे जे तत्त्व आहे हे जवळपास पृथ्वीवरच्या प्रत्येक जीवाला लागू होतं पहा, की कोणत्याही गोष्टीचा अतिरेक हा त्याच्या जीवनावर प्रभाव टाकतो. हे प्रत्येक जीवाला आणि कोणत्याही काळातील असेल, जुन्या काळातला जरी विचार केला तरी त्या लोकांना ही समस्या जाणवलीच असेल कधी ना कधी. आणि भविष्यातील ज्या पिढी असतील तर त्यांनाही ही समस्या जाणवू शकते. जर अतिरेक झाला कोणत्याही गोष्टीचा तर त्याचा प्रभाव त्यांच्या जीवनावर नक्कीच पडणार बा. तर आता हा जो माझा अनुभव आहे, हे जे सत्य आहे, हे सत्य आणखी एका दुसऱ्या गोष्टीशी मी तुम्हाला दुसऱ्या उदाहरणाशी समजावून सांगतो पहा, म्हणजे ते तुम्हाला व्यवस्थित पटेल. तर मंडळी, मला असं वाटतं पहा, आजच्या समाजामध्ये अनेक लोक आपल्याला असे पाहायला भेटतात की जे व्यसनं करतात पहा. माझ्या मते तर लोकांनी व्यसनं करूच नये. का करू नये? तर आरोग्यावर परिणाम होतो पहा. जी व्यक्ती व्यसन करते त्याच्या आरोग्यावर त्याचा परिणाम होतो. हा, सवय कशीही लागू शकते, सवय लागू शकते आणि आपण त्यातून बाहेर निघणं हे आपलं कर्तव्य असतं. इतर बाह्य उपचार करून आपण त्यामधून बाहेर निघू शकत नाही बा. जसं मंडळी आपण हे जीवन जगण्यासाठी निर्माण झालेलो असतो आणि त्यामुळे मरणे हे कुणालाच आवडत नाही. आणि ज्या काही गोष्टी असतात, समजा विषारी गोष्टी असतात, द्रव्य असतं, ते आपण घेत नाही पहा. विष घेतो का आपण? नाही घेत, कारण आपल्याला जगायचं असतं ना. मग विष काय करतं? व्यक्तीला मारतं, बरोबर आहे. तर विष मारतं तर हे जे व्यसनं आहेत, दारूचं असेल, गुटख्याचं असेल, तंबाखूचं असेल, हे व्यसनं देखील मारण्याचंच काम करतात व्यक्तीला. फक्त फरक एवढा आहे की विष लगेच मारतं आणि हे थोडं थोडं करून मारतं. आणि जर मग आपल्याला मारायचं नसेल तर आपण ही व्यसनं कशाला करायला पाहिजे असं मला वाटतं. आणि मी असे अनेक लोकं पाहिलेले पहा की खूप दारू पितात, खूप व्यसनं करतात आणि या गोष्टीचा अतिरेक झाल्यामुळं काय होतं बा क जीवनावर त्यांच्या परिणाम होतो. कसा परिणाम होतो? त्यांचं काळीज कामातून जातं, यकृत जातं आणि नंतर साहजिकच त्याचे परिणाम त्यांना भोगावे लागतात. एक उदाहरण सांगतो. आता कालच एका आमच्या नात्यातील व्यक्तीचा दहावा होता बा, आणि ती व्यक्ती म्हणजे काही वय नव्हतं फार, एक सत्तावीस अठ्ठावीस वर्षांची व्यक्ती होती, आमच्या नात्यातीलच होती. आणि कशी सवय लागली असेल त्याला माहीत नाही, पण आजूबाजूच्या परिसरातील व्यक्तींमुळे म्हणा कशी सवय त्याला लागली आणि दारू पिण्याचं व्यसन त्याला जडलं. तर केवळ सत्तावीसाव्या अठ्ठावीसाव्या वर्षी त्याच्या किडण्या कामातून गेल्या, त्याचं काळीज फेल झालं आणि तो एक्सपायर झाला बा. तर अशी घटना कुणाच्याही आयुष्यात होऊ नये आणि म्हणून कोणत्याही गोष्टीचा अतिरेक माणसाने करू नये पहा. ते खाणं असेल, व्यसन असेल किंवा इतरही गोष्टी असतील. तर आजचा जो विषय होता ते समजून सांगण्यासाठी हे दुसरं उदाहरण मी तुम्हाला दिलेलं आहे बा. तर आजच्या व्हिडिओतून तुम्हाला जर काही भेटलं असेल, आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला देखील सबस्क्राईब करा. तर मंडळी, दुसरा असा आहे पहा, आपलं चॅनल आता सध्या मॉनिटायझेशनच्या टप्प्यावर आलेलं आहे आणि रोज तुमच्यासाठी काय कंटेंट घेऊन यावा या गोष्टीची मला सतत विवंचना असतेच की आज कोणता व्हिडिओ बनवावा, उद्या कोणता बनवावा, आणि बळजबरी काहीही व्हिडिओ बनवणं हे मला थोडंसं मनाला पटत नाही. म्हणून आज थोडासा विचार आला की जे मी म वैयक्तिक माझ्या आयुष्यात अनुभव घेतोय, ज्या अनुभवातून मला काहीतरी शिकायला भेटतंय ते अनुभव तुमच्यासोबत शेअर करावेत आणि त्याचेच व्हिडिओ बनवावेत असं मला वाटतंय. तर अशी ही संकल्पना आहे आणि या पुढील व्हिडिओंमधून तुम्हाला ती पाहायला भेटेल. तर चला, आजचा हा व्हिडिओ इथेच संपवतोय. आपण भेटूया पुढील एखाद्या छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपली रजा घेतो. Bye bye. तर मंडळी, सध्याच्या परिस्थितीमध्ये वातावरण ढगाळलेलं आहे पहा आणि पुढील सात आठ दिवस पाऊस सांगितलेला आहे. तर या वातावरणाच्या परिस्थितीमध्ये आपला जो कापूस आहे हा काही ठिकाणी फुटलेला आहे आणि त्याचा नाश होऊ नये म्हणून वेचणीचं काम सध्या माझं चालू आहे पहा. आणि थोडंसंच आहे, म्हणजे जास्त नाही आहे, पण तेवढं काम आता पूर्ण करूया. आणि चला, असं हे आपलं रोजचं जीवन आहे आणि पुढील आयुष्यात काय चांगल्या गोष्टी घडतात, काय अनुभव मला चांगले येत आहेत ते तुमच्याशी शेअर करण्याची उत्सुकता मला राहील. ज्या गोष्टींवर मला बोलावं वाटतंय त्या गोष्टींवर मी तुमच्याशी अवश्य बोलेल. तुम्हाला आवडलं तर अवश्य लाईक करत राहा, मला त्याचा प्रतिसाद देत राहा. तुमच्या कमेंट असतील त्याही नक्की सांगत राहा. तुमचे काही प्रस्ताव असतील, काही बदल करायचा असेल तर ते देखील मला सुचवा. चला, भेटूया मग पुढच्या व्हिडिओमध्ये.